हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर टॉपची फिटिंग कशी करायची तर त्याची एक मी तुम्हाला सोपी पद्धत इथं शेअर करते बघा. तर हा इथं मध्यवर्ती काय करायचं, पिन लावून घ्यायची, म्हणजे हे हलणार नाही. तर याची छातीचं माप आहे आपलं, छातीचं माप अडतीस आहे, अडतीसच्या निम्म एकोणीस, तर इथं एकोणीस हे पूर्ण आधी मोजून घ्यायचं किती भरतंय. तर हे आपलं बावीस इंच भरतंय बघा, तेवीस इंच भरतंय. तर एकोणीसच्या पुढे एक दोन तीन चार, चार इंच भरतंय. तर चारच्या निम्म इथं दोन आणि इथं दोन इंचावरती हे मार्किंग करायचं. तशाच पद्धतीने इथं देखील हे पूर्ण पूर्ण इथलं माप मोजून घ्यायचं. तर इथे जेवढं पण आपलं आता इथे कमरेचं माप बत्तीस आहे, तर सोळा सोळा इंच आपल्याला पाहिजे. तर एक्स्ट्रा एक्स्ट्रा जेवढं पण उरतं आहे त्याच्या निम्मे निम्मे मार्किंग करायचं. आणि इथं बघा आपल्याला हे सोळा इंच इथलं माप भेटून जाईल. तसंच या पद्धतीनं इथलं देखील माप काढायचं. तर इथे आपल्याला इथलं माप जे आहे ते चाळीस इंच आहे बघा, तर चाळीसच्या निम्मे होतात वीस आणि हे भरतंय पंचवीस इंच. तर पाचच्या निम्मे करायचे, तर इथून अडीच इंच आणि इथून अडीच इंच अशा पद्धतीनं. आणि आपल्याला इथं हा इथपर्यंतच टिप टाकायची, ती अशा पद्धतीने टाकायची आणि अशा पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं. आणि इथं दंडघेर टाकायचा, दंडघेर सहा इंचाचा आहे. आणि हे जसं हे केलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे, त्या पद्धतीने टिप टाकून घ्यायची सोप्या पद्धतीने.